नमस्कार सर्वांना, शिवसकाळ. शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून महिला बचत गटांसाठी महिला समृद्धी कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत महिलांना उद्योगासाठी दिल्या जाणाऱ्या कर्जाच्या रकमेवर केवळ 4% दराने व्याज आकारले जाते. या योजनेमुळे महिलांना विविध उद्योग करणे सहज शक्य होणार आहे. जिल्ह्यात बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी थाटलेले लहान सहान उद्योग बऱ्यापैकी सुरू आहेत. महिला समृद्धी कर्ज योजना अंमलात आली असून त्याचा बचत गटाशी जुळलेल्या महिलांना 150 महिलांना 5 कोटीचे कर्ज देण्यात आले. ज्या महिलांनी अर्ज केले त्यांनाही कर्ज देण्याची प्रक्रिया राबवण्यात येत असल्याची माहिती आली आहे. कोणासाठी आहे ही योजना? अनुसूचित जातीतील व मागासवर्गीय महिलांसाठी आहे. बचत गट व मागासवर्गीय घटकातील महिला उद्योजक या योजनेअंतर्गत कर्ज घेण्यास पात्र आहेत. लाभार्थीचे वय किमान 18 वर्ष ते 50 वर्ष असायला हवे. महिला समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी 4% व्याजदराने 5 लाख ते 20 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. याच्यासाठी काय काय कागदपत्र लागतात? जात प्रमाणपत्र, बँक खाते, आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा photo, self group membership ID card, रहिवासी पुरावा, जन्म प्रमाणपत्र, व्यवसाय प्रकल्पाच्या खर्चाचा अंदाजपत्र इत्यादी याच्यासाठी लागतात.